स श एखाद्या मान्य सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आल्याच्यानंतर त्यावर सरकारमध्ये चर्चा होणं आवश्यक असते आणि मला असं वाटतं की त्या अनुषंगाने शासन सर्वांकष सर्व बाजू उपवर्गीकरणाच्या संदर्भानं कारण त्याच्यात जटिल काही दो मुद्दे आहेत ते मुद्दे असे आहेत की उपवर्गीकरण करा असं ढोबळ सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे ढोबळ सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं आहे परंतु एक जे एक होमोजिनियस क्लास असतो त्या क्लासमध्ये सब क्लासिफिकेशन कसं केलं जावं ह्याच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचे कोणतेही निर्देश नाही आहेत त्यामुळं ते निर् ते जर म्हणजे ढोबळ जर, जर अंमलात आणायचं असलं तर त्या बाबतीमध्ये काय मेकॅनिझम असू शकते कारण सर्वोच्च न्यायालयानेच स्वतःच सांगितलेलं आहे की मागास आयोग मेकॅनिझम आहे आणि आता मेक मागास आयोगाचं मेकॅनिझम जर आपल्याला याच्यात आणायचं असेल मा म्हणजे अमलात आणायचं असेल तर नेमकं जर असा मातंग समाज आहे मातंग समाजामध्ये वेगवेगळ्या पोट जाती आहेत बौद्ध समाज आहे किंवा महार समाज आहे त्याच्या महार समाजामध्ये वेगवेगळ्या वेग वेग पोट जाती आहेत तर मग आता जर आपण वर्गीकरण करायचं ठरवलं बौद्ध मातंग असं वेगवेगळं तर मग त्याच्यामधल्या ज्या पोट जाती आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा रोटी बेटी व्यवहार म्हणजे रोटी म्हणजे जेवणावळी होतात परंतु विवाह मात्र होत नाहीत असं फार कमी आपल्याला पाहायला मिळतात झालेली व्यूआ हो। त्यामुळे हा जटिल मुद्दा आहे आणि हा परत मुद्दा माननीय मंत्री बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून देण्यात येईल की त्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये रिव्ह्यू पिटिशन आम्ही फाईल केलेली आहे उपवर्गीकरणाच्या बाबतीत त्याच्यामुळे आता न्यायप्रविष्ट प्रकरण आहे ती बाब आम्ही सन्माननीय बावनकुळे साहेबांच्या लक्षात आणून देऊ आणि सर्वांकष मातंगातील सगळं घटक मग मातंगामधला जो नुसता मातंग नाही तर जो इ त्यातले त्यात मागास आहेत त्या मातंगांमधला तो जास्त म्हणजे पोळालेला घटक आहे जसं आपण मातंग आपले काय म्हणतो गारुडी समाज आहे नंदीवाला समाज आहे हे त्यातले त्यात मागास समाज आहेत त्याचप्रकारे आपण जर महारांच्या बाबतीत घेतलं तर महारांच्या बाबतीमध्ये सुद्धा मग अभ्यास करावा लागेल स्टडी करावं लागेल की कोण पुढारलेलं आहे कोणता वर्ग पुढार महाराणमध्ये सुद्धा चार पाच वर्ग येतात ह्या सगळ्या गोष्टी जटिल आहेत न्यायप्रविष्ट आहेत ते शासन योग्य त्याच्यावर भूमिका बजावलं असं माझं मत आहे होते आठ लाख हजारे वाटलेली आहे पण जे एन टी आहेत यांची एक पण साधी मुख्यमंत्र्यांना स्थापन केलेली आहे आतापर्यंत झालेल्या मुख्यमंत्र्यांचा सुद्धा त्यांनी उल्लेख केलाय नाही कसं आहे की नुसतं टीका करून चालत नाही तर त्या गोष्टीचे काही प्राखर्यानं काही महत्त्वाच्या गोष्टी, गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की ज्या नोंदींच्या बाबतीत तुम्ही सांगता ज्या कुणबी नोंदी आहेत त्या नोंदी तर आरक्षणासाठी बोगस ठरतात ते किती हजार नोंदी म्हणालात तुम्ही आठ हजार आठ लाख पंचवीस हजार आठ लाख पंचवीस हजार ज्या कुणबी नोंदी आठ लाख पंचवीस हजार कुणबी नोंदी ह्या नोंदी असतील परंतु त्या आरक्षणासाठी अपात्र ठरतात त्या आठ लाख नोंदी आरक्षणासाठी अपात्र ठरतात त्याचं कारण आहे की माझे कुणबी भाऊ जे मराठा कुणबी आहेत आणि जे विदर्भातले आहेत ते कुणबी भाऊ कोणते तिरवळ तिरळे आहेत ते खेडूले आहेत ते, ते कुणबी मागास ठरतात जस्ट आपण कुणबी आहे म्हणून आरक्षण आहे आणि कुणबी आहे म्हणून तुम्ही जसं सांगितलं की टेबल लावून वाटले तर त्या नोंदीच्या आधारे दिलेल्या जात प्रमाणपत्रसुद्धा रद्द होणार त्या नोंदींच्या आधारे दिलेले जात प्रमाणपत्रसुद्धा रद्द होणार नोंदीसुद्धा आरक्षणासाठी त्या चुकीच्या ठरणार आणि त्याचबरोबर ज्या अधिकाऱ्यांनी असं धारिष्ट दाखवलं बोगस एवढे जर प्रमाणपत्र दिले असतील तर त्यांच्यावर सुद्धा येणाऱ्या काळात कार्यवाही हो होईल त्याचं कारण सांगतो आरक्षणाच्या हो। बाबतीत कुणालासुद्धा आपल्या मर्यादेंचं उल्लंघन करायचं नसतं आहे त्यामुळं माझं असं मत आहे की कुणवी नोंदींच्या आधारे दिलेले प्रमाणपत्र वगैरे टिकणार नाहीत त्याचबरोबर जे काही हक्के साहेबांनी सांगितलं की विजय एन बाबतीतल्या प्रमाणपत्राच्या बाबतीत त्या बाबतीत नक्की मला असं वाटतं की समाजकल्याण खात्याने दखल घेतली पाहिजे विजय एन टी खात्याने दखल घेतली पाहिजे तो थेट मुख्यमंत्र्यांचा विषय नसतो तो एन टी आपल्याकडे विजे एन टीच्या संदर्भात एक खाता आहे एक विभाग आहे त्याचबरोबर समाजकल्याण खातं आहे ते त्या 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 स्तरावरल्या आयुक्तांच्या अखतरीतली गोष्ट आहे आणि सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी पाहिलेले नॉन बायस असे मुख्यमंत्री आहेत मी पाहिलेले नॉन बायस असे मुख्यमंत्री आहेत कारण फार स्पष्ट आहे ते जातीच्या चष्म्यातून कुणालाही पाहत नाहीत ते पाहतात फक्त आणि फक्त मानवी सर्वांगीण विकासाच्या संबंधातून त्यामुळं मला वाटतं की हाके साहेबांनी कोणत्या कॉन्टॅक्टमध्ये म्हणलेत ते मला कल्पना नाही शिंदे समितीचा उल्लेख केलेला आहे तुम्ही जर म्हणत आहे रद्द होणार असतील कारवाई होणार असेल शिंदे समितीवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे के के स्थापन केली एक लक्षात ठेवा समित्या स्थापन करणं हा सर्वकष अधिकार शासनाचा असतो परंतु शिंदे समिती मुळामध्ये ही असंविधानिक ठरते आरक्षणासाठी लक्षात ठेवा स्थापन करण्याच्या बाबतीत ती असंविधानिक ठरत नाही परंतु आरक्षणाचं काम करण्यासाठी किंवा नोंदींच्या आधारे आरक्षण देण्यासाठी ती समिती पात्र ठरत नाही ती अपात्र समिती आहे शिंदे समिती अपात्र समिती आहे असंविधानिक ठरते आरक्षणाच्या नोंदीची खोज करण्याच्या बाबतीत जर तुम्ही म्हणालात तर त्याचं कारण आहे की माधुरी पाटील विरुद्ध कास कृटिनी कमेटी ठाणे या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मागास आयोग किंवा कास कृटिनी कमेटीला तशा प्रकारचे तपासणी करण्याचे अधिकार आहेत ते शिंदे समितीला नाहीत म्हणूनच सांगतो की मुळात जे आहे शिंदे समितीचं व्हॅलिडिटीसुद्धा आम्ही येणाऱ्या काळात चॅलेंज करणार आहोत शिंदे शिंदे समितीलासुद्धा काम बंद करा असं आम्ही म्हणणार आहोत ओके नांदेड जिल्ह्यावर दोन दिवसापासून अनेक नांदेड जिल्ह्यातील प्रश्न काय अनुभव बघा मागील काळामध्ये आपण बघितलं काँग्रेसची सत्ताकारणामध्ये जेव्हा विलासराव मुख्यमंत्री होते किंवा आणखीन अनेक मुख्यमंत्री होऊन गेले त्या कालखंडात म्हणजे एकोणीसशे चौऱ्याहत्तरपासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत शासनाचे निर्णय केले काँग्रेस यांनी की जे गायराण्याचे पट्टे आहेत जे मागासवर्गीय समाज आहे शेती अशा हजारो लोक आहेत त्यातले त्यात मला तर वाटतं की एका एकट्या नांदेड शहराच्या लगेच सत्तर ग्रामपंचायती आहेत परंतु तिथे काही मात्र स्पष्टपणे सातबाऱ्याला नोंदी करून न देणं म्हणजे टाळाटाळ ताल करणं ह्या गोष्टी प्राखऱ्यानं पाहायला मिळाल्या त्याचबरोबर जसं तुप्प्याच्या जवळ म्हणजे जवाहरनगर आहे त्या जवाहरनगरमध्ये अनेक वर्षापासून लोक वास्तव्यात आहेत पण तिथंसुद्धा घरांच्या बाबतीत निवासी योजनांच्या बाबतीत म्हणजे अक्षम्य दुर्लक्ष करण्यात आलं परंतु विद्यमान सरकारने माननीय बावनकुळे साहेबांनी म महोदयांनी जी बैठक घेतली मंत्रालयामध्ये जॉईंट मिटिंग घेतली सात मे रोजी त्या ते, त्याच्यामध्ये सर्व सचिव होते आणि स्पष्टपणे जॉईंट मिटिंगमध्ये प्रोसिडिंग होऊन अशा प्रकारच्या सक्त ताकीद आणि सूचना देण्यात आल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना महाराष्ट्रातल्या की जेवढेही गायरानसंबंधित प्रश्न आहेत ते प्रश्न जे आहेत त्याबाबतीत रिव्ह्यू घ्या आणि कुणावर अन्याय झाला काय त्याच्यावर पाहणी करा त्याचबरोबर दोन हजार अकरापर्यंत घायरान जमिनीवर जे कोणी कष्टकरी गरीब कुटुंबातली लोकं एका समाजाचीच नाही जी गरीब कुटुंबातली लोकं वास्तव्य करतात त्यांना वेगवेगळ्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारच्या निवासी जी योजना आहेत बांधकामाच्या त्या बाबतीमध्ये प्राखाऱ्यानं सवलती आणि योजनांचा लाभ मिळाला पाहिजे जे की मान्य देवेंद्रजीनं जे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये जे गरिबांच्या बाबतीत दोन हजार अकरापर्यंतचे घरांच्या बाबतीत शासनाच्या ज्या जमिनी मानल्या जातात किंवा गायराण्याच्या संबंधित जमिनी मानल्या जातात अशा जागेवर गरिबांना घरांसाठी योजना लागू केलेली आहे त्याचबरोबर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकाऱ्यांना आणि विभागीय आयुक्तांना सूचना केल्यात की अनेक गावांमध्ये काँग्रेसी काळापासून स्वातंत्र्यापासून अहो काय सांगायचं साधं म्हणजे स्मशानभूमी अनेक गावांमध्ये नाही आत्ता कुठं बघा जनतेतलं जनतेच्या आवडीचं ज्या ल ला जनतेला लाडकं म्हणणारं सरकार आल्याच्यानंतर बघा काँग्रेसांनो शिका तुम्ही तर म्हणजे पावसाळ्यामध्ये कुठं नेऊन मान एखाद्या कुटुंबात जर एखादा व्यक्ती मृत्यू झाला तर कुठं नेऊन जाळावं असा प्रश्न होता तुम्ही तेवढा सुद्धी तुम्हा तुमच्या म्हणजे काय काळजाला पाजर नव्हता परंतु विद्यमान सरकारनं जिथं जिथं स्मशानभूमी नाहीत तिथं तिथं जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं त्याच मिटिंगमध्ये बावनकुळे साहेबांनी की जमीन अधिग्रहण करा आणि सगळ्या गावांना ती सोयी सुविधा उपलब्ध करून द्या आणि त्याचबरोबर आता कालच निर्णय झाला की गरीब म्हणजे ज्यांना ग म्हणजे हे बांधायचं आहे घरकुल बांधायचं आहे त्यांना शासनाच्या वतीनं आता रेती माफियांकून रेती घेण्याची गरज नाही गरिबांना आता शासनाच्या वतीनं पावती मिळेल आणि तुम्ही रेती रेतीच्या डेपोतून घेऊ शकाल आणि मोजणीच्या बाबतीत सुद्धा म्हणजे बघा किती क्रांतिकारी आहे म्हणजे मला हे म्हणायचं नाही की विखे पाटीलसुद्धा मंत्री राहून गेले परंतु विखे पाटलांच्या काळातसुद्धा टनटन गोपाल तुम्हाला सांगतो जमीन मोजणीच्या बाबतीत काँग्रेसी काळामध्ये काय होतं बघितलं आपण सगळ्यांनी की शेतीच्या धुऱ्याहून भांडण आणि त्याच्यामधे काँग्रेसांचा गलिच्छा राजकारण परंतु बावनकुळे साहेबांनी दोनशे रुपये फक्त मोजणीसाठी फक्त दोनशे रुपयात जमीन मोजून घ्या हे क्रांतिकारी काम चाललेलं आहे आणि मला हेच म्हणायचं आहे की नांदेड जिल्ह्यामध्ये सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्याने लागू पडणार आहेत अशोक चव्हाण आहे ते चव्हाण बघा त्यावेळेस ते काँग्रेसी डोक्याचे होते त्याच्यामुळे हुहूची पुपू होती वरतून जे येईल ते त्यांना ऐकावं लागायचं परंतु आता सन्माननीय राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे विचाराचे भारतीय जनता पक्ष आहे आणि भारतीय जनता पक्ष श्रेष्ठी ही कायम सर्वांकाश सर्वांच्या विकासाची आहे म्हणजे मुख्य न्यायमूर्ती तुम्हाला शेड्युलकास्ट दिसतात भारताच्या महामहिम राष्ट्रपती आदिवासी समाजाच्या दिसतात त्याचबरोबर तुम्हाला स सर्वांकाश बघितलं तुम्ही स्मशानभूमीपासून ते शेतकऱ्यांच्या गारन पट्ट्यांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्या आहेत त्यामुळं काँग्रेसी विचार ते सोडून त्यागून इकडे आलेत त्याच्यामुळं काँग्रेसचा काळ म्हणून अशोक चव्हाणांना यापुढे बघू नका तर भारतीय जनता पक्षाचा विचार म्हणून अशोक चव्हाणांनी वर्तन केलं पाहिजे वागलं पाहिजे आणि सर्वंकष सगळ्या जाती धर्माला सोबत नेणारं भाजप त्याप्रकारे अशोक चव्हाणांनी मार्ग करून केलं